Hi guys, good afternoon. आम्ही आलोय आता आमच्या कारखान्यामध्ये. आमचा उमेश भाऊ पण आलाय, फुल आज गोरा दिसतोय. काय बोलतो उमेश, तुला सुट्टी आज? आज भाऊला सुट्टी आहे आपल्या, बिचारा पॅकिंगच्या कामावरती जातो. तर आज वेळ भेटलाय तर आपल्या दुकानाला भेट दिली आहे. भाऊ तुझे खूप खूप धन्यवाद, मंडळ आभारी आहे. आणि आमचा काय रोजचा कस्टमर सुजित भाई, काय बोलतो? आता जरा तो जरा सॅड आहे. आपल्या दुकानात उजेड कमी पडतोय म्हणून आमच्या सागर भाईने घेतलं हॉलिजन लावायला. भाऊ नवीन घेऊन आला हॉलिजन आणि बल्ब. तर आता सेटिंग करायला घेतले. वायरमॅन मास्टर पण आहे आमचा, ऑलराऊंडर आहे सागर भाई. तर आता घेतलंय, उजेड जरा कमी वाटतो, मूर्त्यांवरती इफेक्ट कमी पडतोय, त्यासाठी आम्ही आता घेतलंय हॉलिजन लावायला. आज आपल्या येणार आहेत गाड्या, एक आयसर आणि एक पिकअप येणार आहे. भाऊ येणार आहे रात्री माल घेऊन. तर आम्ही जागा वगैरे बनवून ठेवली आहे मस्त. आताच पूजा वगैरे करून बसलोय, थोडा आराम करायला घेतलाय. हे पण बसलेत, छोटा सागर आणि मोठा सागर तिथे बसले टाइमपास करत मोबाईल मध्ये. तर गाडी येणार आहेत आज. पोरांना काय काम नाही आज, सर्व बसले टाइमपास करत. बघू शकता तुम्ही, खूप मजा चालली आहे पोरांची. कोण बँड वाजवतोय, कोण मोबाईल वरती बसतोय. सागर भाई तर आमचा फुल टकतोय. पप्पू आता तर मोबाईल मध्येच घुसलाय, सुमित मोबाईल मध्ये मस्त गाणे लावलेत आणि ऐकतात ते, कारण की आपली आता गाडी येणार आहे म्हणून पोरं सर्व आराम करतात. ते साफसफाई करून ठेवली आहे मस्त. तर आता गाडी आल्यावरती मस्त आपण उतरूया. मोठा आयसर येणार आहे, मोठे मोठे बाप्पा येणार. आपली आता ही जागा पूर्ण भरून जाणार आहे. तर कशा प्रकारे आमचे पोरं सर्व उत्सुक झालेले आहेत गाडी उतरवण्यासाठी. सर्व वाट बघतात ते कधी गाडी येते एकदाची. आम्हाला मोठे बाप्पा उतरवायचे, त्यांना खूप मजा येते. तर आता खूप आतुरतेने वाट बघतात ते, बघू शकता तुम्ही. सर्व मेंबर आपले बसले कसे वाट बघत. मोठा आयसर येईल आता बाप्पाचा आपल्या. तर आला की आपण उतरवून घेऊया, तुम्हाला दाखवेलच मी कसं उतरवते ते. तर फायनली आपली आयसर आलेली आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण गणपतीमध्ये भरून आलेली आहे. आता मोठा आयसर आहे, तर पॅक केलंय सध्या.
ढोल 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 घुमू लागला, या चौकात ढोल घुमू लागला. ढोल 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 घुमू लागला, या चौकात ढोल घुमू लागला. आला आला हो माझा राजा, माझा गणपती बाप्पा आला. ज्याच्यासाठी हा जीव तळमळला, असा वर्षांनी सण आला. ढोल ताशाचा आवाज झाला, तसा वाजत गाजत आला माझा बाप्पा रे. वाजत गाजत आला माझा बाप्पा रे, वाजत गाजत आला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. हे नाद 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 नाही करायचा, या चौकात नाद नाही करायचा. आमचा बाप्पा आहे नवसाचा, त्याच्यासाठीच उपवास धरला. करी रक्षण बाल भक्तांचे, दुःख हरी तो साऱ्या जगाचे, सुखी ठेवी तो साऱ्या जगाला. असा आहे हो माझा बाप्पा, तुझ्या चरणी ठेवी तो माथा, दे आशीर्वाद आम्हा माझा बाप्पा रे. वाजत गाजत आला माझा बाप्पा रे, वाजत गाजत आला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. हे माझ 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 नाही करायचा, या चौकात माझ नाही.
तर आपली एक गाडी आयसर उतरवून झाली आहे, तर आता दुसरी गाडी पण आली आहे पिकअप. तुम्ही बघू शकता माली माल आहे, नुसते बाप्पा उतरतात ते आपले. आता मोठ्या मूर्त्या उतरून झालेल्या आहेत आपल्या, तर आता छोट्या मूर्त्यांची पण गाडी आली आहे, आपण उतरून घेऊया आता फटाफट. पूर्ण घामाघूम झालंय, तर आता छोट्या मूर्त्या उतरवतो आम्ही.
हे नाद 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 नाही करायचा, या चौकात नाद नाही करायचा.
आमचा बाप्पा आहे नवसाचा, त्याच्यासाठीच उपवास धरला. करी रक्षण बाल भक्तांचे, दुःख हरी तो साऱ्या जगाचे, सुखी ठेवी तो साऱ्या जगाला. असा आहे हो माझा बाप्पा, तुझ्या चरणी ठेवी तो माथा, दे आशीर्वाद आम्हा माझा बाप्पा.
तर आम्ही घेतले आता मातीच्या मूर्त्या उतरवायला.
गाजत आला माझा बाप्पा रे, वाजत गाजत आला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया.
सागरला मूर्त्या आणून देतोय आम्ही. आता ही जागा पण पूर्ण भरून जाणार आहे.
माझ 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 नाही करायचा, या चौकात माज नाही करायचा.
हा कोपरा मातीच्या मूर्त्यांमध्ये पूर्ण भरलाय. रमेश, सुमित सर्व मूर्त्या आणतात ते.
आज आहे दिवस आनंदाचा, गणराया गणपती बाप्पाचा. झालाय घरोघरी विराजमान, माझ्या बाप्पाचे गुणगान. त्याची शक्ती अपरंपार, गणनायक तो ओंकार. ज्याच्यासाठी जीव तळमळला, असा वर्षानी सण आला माझा बाप्पा रे. वाजत गाजत आला माझा बाप्पा रे, वाजत गाजत आला.
तर अशा प्रकारे आता आमची गाडी झाली आहे पूर्ण खाली. बघू शकता दुकान आमचा झालाय पूर्ण पॅक. आता फिरायला पण जागा नाही. आता डोकं काम करणार नाही आमचं, कारण की <laughs> जोपर्यंत सेटिंग नाही लागत तोपर्यंत पूर्ण इथं बघू शकता चॉकअप झालाय पूर्ण. बाप्पांमध्ये आपलं दुकान आता पूर्ण भरलेलं आहे. तर अजून आपल्याला माल आणायचा आहे, तर तो ठेवायचा कुठे आपण ते करूया ऍडजस्ट काहीतरी. आता बघूया आपण कसं काय होतं ते पुढे पुढे. ठीक आहे, चलो सब आए बाप्पा हमारे. अभी गाड़ी हमारा सब हो गया खाली. लागोपाठ एकामागे एक गाडी आली म्हणून पूर्ण जागा फुल झालेली आहे आमची. रमेश काय बोलतो आता, कसं काय होईल आपल्या जागेचं, कसं काय करायचं ऍडजस्टमेंट?
इथं इथं फाटली आहे सुमितची. चला आम्ही करतो आम्ही आता पटापट आमचा अरेंजमेंट, मग तुम्हाला भेटतो. तर आता पूर्णपणे आपली सेटिंग लागलेली आहे. गणपती बाप्पांना सर्व बसवले, तरी आपले हे दोन टेबल रिकामे राहिले आहेत. तर आता इथे सर्व आपण भरलेले आहेत आणि वरची फळी पण रिकामीच राहिली आपली. तर आपण इथे पण सर्व माल गणपती बाप्पांचा लावलेला आहे. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे पूर्ण जागा भरून गेलेली आहे. तर आता आम्ही निघतोय घरी, वाजलेत साडेबारा. तर आता जाणार आहे आम्ही घरी. खूप मूर्त्या उतरवून थकलो, दोन गाड्या आल्या होत्या त्याच्यामुळे आता हात पण बघू शकता तुम्ही कसे लाल लाल झालेत पूर्ण. तर आता आम्ही चाललोय घरी. Good night, sweet dream, take care, bye.